राम राम मंडळी, कलम तीनशे दोन या आपल्या मराठी चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. विषय असा आहे, आज असंच एक लफडं जफडं आणि समाजाची नेमकी आत्ताची परिस्थिती ही तुम्हाला आजच्या अ, घटनेतून कळणार आहे आणि त्याच्यावर कशी मात करायची. प्रत्येकाच्या प्रपंचात एक जबाबदारी आहे. जे पालक असतील, आपल्या मुलाचं आणि मुलीचं लग्न झाल्याशिवाय आपल्या आत्म्याला शांती नाही देणार ठेवा. पुरी लगेच जात्यात, पुरी खपत्यात, पुरीला व- आ- आठवी नववीला गेली की मागणी येते की बुवा म, करता काय यंदा. पण पोरांचं फार अवघड आहे आणि ह्याच्यात थोडासा मार्ग काढायचा प्रयत्न आपल्याला करायचा आहे. आजची जी घटना आहे, जिल्हा सातारा, तालुका खटाव आणि त्यातलं आंबेडकर नगर. रोहित शांताराम सावंत हा जो पोरगा आहे, वय वर्ष तीस एकतीस, त्यांनी एकतीस चालू झालं होतं त्याला म्हणजे, आणि अजून अविवाहित म्हणजे लग्न जमत नव्हतं. घरची परिस्थिती अत्यंत अं, हलाखीची मानता येईल. कष्ट करा आणि भाकर खा. वडील नव्हते, भाऊ नव्हता, बहीण नव्हती, आई होती. आई आणि तो पोरगा रोहित. अं, सरकारने बांधून दिलेलं घर एक. आणि मग अशा लोकांचं कसं असतं की बाबा आपला हातपाय चालवलं तरच त्यांचा हाताशी आणि तोंडाची गाठ पडते, नाही तर बसून देरे हालीन खाटल्यावरी कुणी देत नाही आजच्या जगात. हा स्वतःचा हातभाव लागतंय, घाम घालावा लागतो, रक्ताचं पाणी करावं लागतंय, तेव्हा त्याला चार पाचशे रुपये तीनशे रुपये बघायला मिळतात आणि त्यातून तो आपलं म, चरित्रार्थ चालवतो. आता हा जो रोहित आहे, रोहित शांताराम सावंत, याची आई आणि त्यो, त्या आईचं बी काळीज तुटायचं त्या लेकासाठी की बाबा ह्याच्या म, लग्न झालं पाहिजे, सुनबाई आली पाहिजे आणि सुनाचं सुख थोडं मिळालं पाहिजे, असं प्रत्येक आईला वाटतं. अशा प्रकारे ह्याचं काम काय होतं तुम्हाला, ह्यांना जर शिक्षण नव्हतं त्या रोहितला, पण आई सोन्याचा घास करून ख- खायला घालायची त्याला. कुठं अंडं का तळून दे, कुठं भाजीपाला, कडधान्य, अमकं तमकं, दूध आणायची. त्या पोराला तिने इतकं व्यवस्थित सांभाळला होता आणि त्या पोरा पोरगामध्ये तिचा जी जगण्याचा आणि सगळाच आधार होता. तो पोरगा म्हणजे सर्वस्व होतं. आणि हा रोहित सावंत आहे, ह्याचं काम तुम्हाला सांगतो. पिकअप बिकअप असतात बघा, गाव शेतकऱ्याचा भाजीपाला सिटीत नेणाऱ्या, पण त्या गाड्या लोड करायला किंवा कांद्याची गाडी आली, कांद्याची गाडी ते हमाली हमाली करायची थोडक्यात, गाडी भरून द्यायची, त्या बदल्यात त्याला दोन तीनशे रुपये मिळायचे. आणि तो खताची गाडी आली, रासायनिक खताची, ती दुकानात खाली करायची, बॅग मागं तीन रुपये चार रुपये ते पैसे मिळायचे. म्हणजे अख्खं तो मला सांगतो कष्टाचं काम, वजनदार काम, असं कम मिळून त्याला पाच सहाशे रुपये मिळायचे. पोरगा निर्व्यसनी नव्हता, काय नव म्हणजे व्यसनी नव्हता, काय नव्हता, काय नव्हता. ह्यांचा उदरनिर्वाह अशा पद्धतीने चालला असताना अं, थोडंसं काय होतं, लग्नाचं वय एकदा झालं ना, समजा शारीरिक भावना तशा चौदा पंधरा वर्षीच थोडं कळायला लागतं पोरांना की बाबा भिन्नलिंगी व्यक्तीच्याबद्दल आकर्षण होतं तयार, निसर्गाचं यात काय सगळे त्यातून जातात, त्यात काय लय मोठं हे नाही. मग समाजाची परिस्थिती बघतो, मग त्याला कळतं की बाबा हे सुख मिळण्यासाठी लग्न आवश्यक आहे आणि लग्न जमावण्यासाठी तो तो माणूस स्वतः केपेबल म्हणजे स्वयंपूर्ण असणं गरजेचं आहे. चार पैसे कमावता आला असला पाहिजे, मग कोणता बी बाप ती पोरगी त्याला देतो आणि अशा प्र प्रकारे आपला समाज चालतो. गरिबाचं कसं असतं की बाबा निर्व्यसनी असला, राहतं घर असलं ना, तशाच एखाद्या गरिबाची मिळती आणि साकाट्याला साकेट बसतं, लग्न होत्यात. ह्यांचा विषय असा होता की ह्यांना आता परिस्थिती थोडी समाजाची बदलल्यामुळं एक नवीन पद्धत समाजात चालू झाली, ती पद्धत तुम्ही जाणून घ्या. विषय असा आहे, लग्नाचं वय पोराचं अठ्ठावीस तीस एकतीस वर्ष झालं, वय जास्त आहे म्हणून पोरी देत नाहीत. आणि पंचवीस चोवीसव्या वर्षी त्यावेळी तो मागणी घालतो, तुला सरकार नोकरीच पाहिजे, पोरीला राहायला सफार नाही, पोरीच्या बापाला वरून ऊन सगळं खाली पडतं, बंगल्यातच जाणार, अशा प्रकारच्या अपेक्षा ह्यांच्या वाढलेल्या आहेत. आणि ह्या समाजाच्या परिस्थिती, समाजाला मुली कमी होण्याचं प्र जे प्रमाण कमी कशामुळे झालं त्याला बी आपण जबाबदार आहेत. आपल्याच लोकांनी सारख्या पोरी व्हायला लागल्या म्हणून ॲबॉर्शन केलं आणि फक्त पोरं झालं मला घातली आणि पोरं झाली जास्त, पोरं झाल्या कमी. आता जो गॅप पडलेला आहे दीडशे दोनशे हजार पाठ, हा भरून काढायचा कोणी कसा, लय कठीण अवघड आहे. कारण लग्नासाठी मुलगीच लागते, तिथं काय दुसरा पर्याय नसतो. ह्यांनी काय केलं, आता तीस एकतीस वर्ष झाली तरी आता काय काय चुकतं त्याचं की बाबा आपल्याला सुद्धा शरीर, आपला हक्क आहे शरीर सुख मिळणं किंवा एखादी स्त्रीच्या सानिध्यात, मुलीच्या सानिध्या सानिध्यात थोडे विचारविनिमय करणं, थोड्या गप्पा मारणं प्रत्येकाला वाटतं. कारण एक परिपूर्ण पुरुषाची ती लक्षणं आहेत, त्यात त्यांचा काय दोष नाही. त्या रोहितनी थोडा अंदाज गेला, आजूबाजूला सुरुवात केला की बाबा आपल्याला लग्न होईपर्यंत कुठं आकडा टाकायला मिळतोय का, कुठे एखादं शरीर संबंध मिळतात का बा करायला, अशा प्रकारे त्यांनी चौकशीला सुरुवात केली. आणि महाराष्ट्रातल्या प्रत्येक गावागावात तुम्हाला सांगतो चार दोन तरी बाया खराब असतात, त्या धंदा करीत्यात, ही तुम्हाला सांगतो. त्याच्या आधी त्या धंदा करायच्या आधी पूर्वी त्या बाया कामाला जायच्या, अडीचशे रुपये दोनशे रुपये दीडशे रुपये हजेरीनी कष्ट करूनही करायच्या. पण आता परिस्थिती अशी बदलली की ह्यो सोप्पा एक धंदा झाला आहे, फक्त लाच सोडायची आणि ते काय अशी गावात चावडीत येऊन चव्हाट्यात नाही कार्यक्रम करीत ती, ती फक्त एक मोबाईल, मग त्याच्यातून राणी मांजरा टापटीप ठेवायचं, चार पाच ब्लाऊज शिवायचं, चार पाच साड्या चांगल्या ठेवायच्या आणि पावटाचा डबा मोठा आणायचा, हे आणायचं, लिपस्टिक आणायची थोडी, हे अशा प्रकारे स्वतःला सजवायचं आणि स्वतःला त्या मार्केटमध्ये मोबाईलच्या मार्फत ही जी बिगर लग्नाची पोरं आहेत ह्या बिगर लग्नाच्या पोरांच्या भोवती आकडे टाकायचं, ह्या बायांचं काम आहे. आणि दोन तीन पोरं आली आता पाचशे तर कुणी बी येतं तुम्हाला सांगतो, पाचशे तर पाचशे आणि हजार रुपये तर आहेच.
दिवसात एखादा जरी भेटला त्यातला हजार रुपये तर पकलं बा, कशाला ते तीनशे रुपये रोजाने कामाला जाईल. अशा प्रकारची व्यवस्था बनायला लागली आता गावागावात, ही ध्यानात ठेवा. आपलं लय चांगलं आहे लोकांचं लय वाईट आहे अशातला भाग नाही. ही सामाजिक जबाबदारी आपल्या सगळ्याची की ह्या परिस्थितीला जे पोरांची लग्न राखाडल्यात ही पोरं शंभर टक्के त्या गळाला लागतात त्या बायांच्या. हजार पाचशे देणार पण ते समाधान करून घेणार. बरं त्याच्यात रिस्क आणि धोका एवढा आहे, ह्या बाया आहेत ना एकाव वागत नाही, त्यांना काय रोज एक असतं, त्याचा काय विषय नसतो. मग ह्या बाया काय करतात, दोन चार पाच मुलांची स संपर्क ठेवतात, प्रत्येक रोजचा एक किंवा रोजचे दोन, आणि सा फक्त याच्या पाठीमागं पैसा कमवून घेतो असं त्यांचा काय त्याच्यात प्रेम बिम तसलं ती गेलं ते त्याचा काय राहिलं नाही विषय आता, फक्त पैसा कमावणे. आणि एखादा जर लय लय पागल झाला तर बा सोनं करून दे मला, पाच पाच हजार रुपये त्याला हे करले. मग त्यांनी तिकडे ते गहू विकलेलं आणि बाजरी विकलेलं आणि ऊस विकलेलं का घालायचं व्हायना. आणि ती पोर घरी जाऊन आईबापाला ऐकत नाही, आईबापाला शिवाय देत आहे, घरातले पैसे नासवते, त्याला विचारायचं नाही काय केले, खर्च झाले म्हणतो खर्च. असा विषय, अशी समाजात परिस्थिती चालली आणि याच्यातून आपल्याला बाहेर पडायचं आहे. आता ही जी घटना आहे ह्या घटनेमध्ये हा जो रोहित शांताराम सावंत आहे यांनी त्या गावात बघून बघून एक धंदा करणारी बाई हुडाकली. तिचं वय एकोणतीस होतं आणि सुजाता माने असं त्या बाईचं नाव होतं. ते म्हणत की ही बुवा पाचशे रुपयाला देते, हजार रुपयाला देते, ह्याला ट्रेस लागल्यावर याने बी सांगितलं, त्याला सांगितलं हजार रुपये रेट चालतंय म्हणली. मग त्यांची जी नेहमी जी रात्रीचा टाईम, ती जागा कुठं काय असन, अशा प्रकारे त्या रोहितचं त्या सुजाता माने तिच्याशी शारीरिक संबंध प्रस्थापित झालं, लफड्याला सुरुवात झाली. आणि तिचं कसं होतं त्या सुजाताचं चार पाच जण होती, तिचा काही एकाचा विषय नव्हता. हा कुणाचं क कवा म हे झालं म्हणजे इच्छा झाली ती यायचं चालायचं त्यांचं. अशी परिस्थिती आता आहे बऱ्याच ठिकाणी. आता विषय असा झाला की ही जी बाई आहे हिच्या संपर्कात जी चार पाच जण आहेत, आता सुजाताच्या संपर्कात जसा हा रोहित होता तसा अजून एक जण होता, तो आधीपासूनच होता आणि त्याचं नाव आहे विकास कांबळे, त्याच गावचा आहे तो, आंबेडकर नगरमध्ये. ते त्यांचं चालू होतं. आता विकास बी तसाच राखाडल्याला बिगर लागणार काय करणार, पण त्या विकासचा विषय थोडा होता, तो थोडा सिरियसली घ्यायचा ह्या बाईला. सिरियसली म्हणजे तिला तो मागं लागला होता की बाबा तू हे लग्न मला तुझ्या संग लग्नच करायचे, आणि तो दुसरा माणूस काय खपून घेत नव्हता, असा विषय. आता हा साधा साधा व्यवहार होता, मी तुला शरीर देते तू मला पैसे दे, ह्याच्यामध्ये जर तुम्ही नातेसंबंध घुसवण्याचा प्रयत्न केला ना तर ती चुकीची गोष्ट आहे तुम्हाला, ह्याच्यात काय नातं बितं नसतं. आणि कायदा महिलेच्या बाजूने जास्त आहे, ती महिला तिच्या इच्छेनुसार कायद्यानुसार शरीर संबंध ठेवू शकते दुसऱ्याची, हा कायदा आहे. पण ती तुम्ही जर हजाराच्या ऐवजी जर पाचशेच दिलं आणि ती म्हणले ना थांब तुला हिसकाच दाखवते, आणि तिने तुमच्यावर एक केस टाकली, तुम्ही डायरेक्ट आतमध्ये तुम्हाला सुटू शकत नाही सात आठ वर्ष. अशा प्रकारची कायदा आणि सुव्यवस्था आहे. आता विषय असा आहे की ही यांचं आपलं रोहित शांताराम सावंत आणि सुजाता माने यांचा चालू असताना म्हणजे कार्यक्रम सगळे व्यवस्थित चालू असताना विकास कांबळेचा बी चालू होता. आता विकासने काय केलं, त्याला थोडंसं कुणकुण लागली की बाबा हे असं असं आहे. तर सुजय त्याला म्हणला, माझं मी तुला सांगितलं होतं ना की मला लग्न करायचे, माझा विषय गहन आहे, माझा विषय मोठा आहे, तू काय अजिबात तिकडे फिरकू नको आणि हे करू नको किंवा तू काय त्याच्याकडं त्याला बोलू नको. आता हिला पैशाची गरज, बरोबर ठीक आहे, त्यांनी टाळण्यावारी केलं, पण हा चिडीला गेला. नंतर तरी पण तो रोहित यायचाच. त्यांनी त्याला बघितलं, त्या विकासने असं ठरवलं ह्या रोहितचाच काटा काढून टाकायचा. म्हणजे ही त्याला भीती होती की ही आपल्याला सोडून तिकडं जाते का काय, असा विषय. आणि ह्या बायासुद्धा इतक्या चाटळ असतात, तुम्हाला सांगतो. ह्या मोबाईलमध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या ज्या सेक्स करण्याच्या गेम आहेत किंवा ज्या पद्धती आहेत, ही बाईनी त्या बाया त्या पद्धती परफेक्ट अवलंबतात. आणि तुम्हाला सांगतो, एखादी बाईनी जर अशा प्रकारच्या कामक्रीडा जर शिकली आणि तिने जर रिस्पॉन्स द्यायचं ठरवलं पुरुषाला, फार पुरुष येडा होऊन जातो. तुम्हाला सांगतो, त्याला काय खालतीवरती सुधरत नाही. तो जमीन इकीन, काही आईबापाला हानमार करीन, घरचं दागिने इकीन, शेरडा कोंबडं बोकडं बैलसुद्धा गाय असू दे काय बसलाय, ती घर हे काय बसलाय, स्वतःची किडनी काय बसलाय बाईसाठी. इतकी बेकार अवस्था आहे सध्या समाजात. आणि त्याने असं ठरवलं त्या विकासने, याचा काटा काढायचा, मला हीच बाई पाहिजे आणि अशीच पाहिजे. आणि हे बाया बऱ्यापैकी त्या त्यातले जे काही कलाबिला असतात, गेम असतात, अमकं असतात, ते शिकलेले असतात फार. आता ते नवीन एखादी नवरी केली तर तिला सुद्धा काय कळत नाही, कारण ती चांगलीच असती. पण ह्या बाया फार चॅप्टर असतात, फार हुशार असतात. मग ह्यांनी थोडं हँडल करायला पाहिजे की बा कोण किती काय कसं, कोणाचा स्वभाव काय, क्राईम कमी होईल नाही. ते काय त्यांच्या डोक्यात त्यांच्या डोक्यात हजारला हजार जुळवायचं, बस विषय नाही. काम नको, फक्त मेकअप करायचा नाटाफाटा, तेवढं काय पंधरा वीस मिनटं तेवढाच कार्यक्रम करायचा, दे हजार, लय अवघड आहे. आता असा विषय चाललेला असताना तारीख उजाडली तेवीस एप्रिल दोन हजार चोवीस, म्हणजे उद्या त्या गोष्टीला कंप्लीट एक महिना पूर्ण होईल. मे मे उद्या म्हणजे मेची आणि ती एप्रिलची तेवीस तारीख, तेवीस तारखेला रात्री साडेबारा एक वाजता, आता उष्णता आहे, आभाळ येते मध्ये आधी, आणि हा उन्हाळ्यात ते आपला रोहित सावंत हा त्याच्या घराच्या बाहेर बास टाकून त्या बाजू झोपला होता. आई घरात होती. रात्री दोन वाजायच्या आसपास म्हणजे बावीस एप्रिलच्या रात्री हा विकास कांबळे त्या ठिकाणी दबा धरून बसला. रात्रीचा आला, कुत्रं बित्रं काय नव्हतं, इकडे तिकडं सगळं बघितलं, कुठं सी सी टी व्ही, ते गरिबाचे सी सी टी व्ही नसतो. आणि मग त्यांनी साधारण तीस पस्तीस किलो वजनाचा मोठा दगड उचलला आणि रात्रीचा त्याच्या डोक्यात घातला बुवा. दगड घातला त्याच्या मेंदूचा अक्षरशः चेंदाच्या एखादं मडकं फुटावं, एखादं कलिंगड फुटावं तसं फटकून त्याचं ते डोकं फुटलं. आणि कुणी मारलं आणि कसं मारलं आणि का मारलं हे सुद्धा बिचाऱ्याला कळलं नाही. आणि अशा पद्धतीने रोहित शांताराम सावंत याचा खून झाला.
सकाळ सकाळ आई उठली, तिने दरवाजा उघडला, दरवाजा उघडून बाहेर झाड लोटून करायला बघितली तर रक्ताच्या थारोळ्यात पडलेलं ते पोरं बघितलं. तिने जीवाच्या आकांताने ओरडा सुरुवात केली. त्या आईचा एकमेव मुलगा होता, तिचा आधार जगण्याचा होता. काय त्या माऊलीला वाटलं असेल ना, ह्याची कल्पना तुम्ही करू शकता अशी माझी खात्री आहे. त्या बिचारीने वाढावड केली, सगळे गोळा झाले. खुनासारखा गंभीर गुन्हा मांडल्यावर तो जो एरिया आहे तो पुसेगाव पोलीस स्टेशनच्या अंतर्गत येतो आणि पुसेगाव पोलीस स्टेशनचे कर्तव्यदक्ष पोलीस अधिकारी अरुण देवकर, समीर शेख हे त्या ठिकाणी आपल्या पथकासह हजर झाले. त्यांनी परिस्थितीचा आढावा घेतला, सगळी काय वस्तुस्थिती ती पाहिली, पंचनामा केला आणि बॉडी पी एमसाठी पाठवून दिली. आणि मग सुरुवात अशी झाली की चौकशीसाठी की काय नेमका विषय आहे, काय नेमका विषय आहे. मग हळूहळू हळूहळू आता ह्या याच्यामध्ये बऱ्याच वेळा तुम्हाला सांगतो की खबरे जी असतात किंवा गावातली लीक होत्यात. गावातला लय मोठा एखादा असा बागायतदार असला, लाखोची त्याची उलाढाल असली तर त्या माणसाची खबर लीक करायला लोक देत नाहीत माहिती. पण गरिबाचं काही असून द्या, त्याचं लगेच गरीब गरिबाला कोण देत नाही, गरिबाला कोण वाली नाही, वारसा सोडून. मग त्या गरिबाची माहिती मिळाली की हे असं असं लपडी असतात, ही सु सुजाताबाई अमकं तमकं. सुजाताचं जसं नाव आलं तसं तिची पालखी उचलली. महिला कॉन्स्टेबलने तिची व्यवस्थित मेकअप केला, पावडर लावलं, त्यांना स्वच्छ तोंड धुतलं नाही का. नंतर ते फेअर अँड लवली लावली आणि फेअर लवली नंतर पावडर असती आणि शेवट लिपस्टिक असती. सगळा कार्यक्रम केल्यानंतर तिने कबूल केलं की मला शंका आहे ह्या विकासची, विकासने करू शकतो कारण तो मला धमकी देत होता, असं होतं विकासचं काम असून. विकासची पालखी उचलली, त्याची पालखी उचलली की त्यांनी त्याचा गुन्हा कबूल केला. गुन्हा कबूल केल्याबरोबर ह्या त्यांच्यावर भारतीय दंडविधान कलम तीनशे दोन अंतर्गत गुन्हा दाखल झाला त्या विकासवर आणि त्याची रवानगी कोर्टामार्फत आत्ता तुरुंगात आहे सध्या तो. आता हा जो प्रकार जे हे जो घडला आहे ह्याच्यातून ह्या घटनेतून आपल्याला एक घ्यायला हरकत नाही की ही जी समाजाची बिघडलेली परिस्थिती प्रत्येक गावात आज अशी परिस्थिती की नवीन याचं एकदा लग्न पंचवीस सव्वीस सत्तावीस तीसपर्यंत बत्तीस पस्तीसची सुद्धा पोरं आहेत, ह्यांचं यांनी यांना काय ज माणूस म्हणून जगण्याचा अधिकार नाही का? कुणाला बी वाटतं की बाबा आपल्याला एक बायको असावा, ती कुणी स्वतःहून लफडं करीत नाही, तुम्हाला सांगतो. हा, ती एक काळाची गरज, शरीराची गरज कवर तो सहन करणार का? म्हातारा झाल्यावर पार केस पिकून गेल्यावर त्याला बायको मिळणार आहे. त्याच्यामुळं ज्यांच्याकडे मुली आहेत त्यांनी शेतकऱ्याला मुली द्या, कोण व्यावसायिक आहेत त्यांनी व्यावसायिकाला मुली द्या. प्रत्येक गोष्टीत सरकारी नोकरी पाहिजे आणि ते कोट्याधीश पाहिजे आणि बांगला पाहिजे असं नसतं. पूर्वीच्या काळी पैसा अडका सोनं नाणं एवढं काय जास्त प्रमाण नव्हतं. गरिबाचं हे फक्त धान्याची देवाणघेवाण चालायची, अठरा पगड जाती धान्याच्या मोबदल्यात एकमेकाचं सगळं करतात. फार सुंदर दिवस होते, चांगले दिवस होते पूर्वी. आता काळ बदललाय, सगळं बदल. आणि हे जर चालू राहिलं तर ही जी कुटुंब व्यवस्था आहे समाजाची ही धोक्यात आल्याशिवाय राहणार नाही आणि क्राईम प्रचंड वाढणार, प्रचंड क्राईम वाढणार. हा, त्याच्यात तुमच्या चित्र एकदा आग पिटली ना मग त्याच्यात कोण कोण जग जळतोय हे आज नाही सांगू शकत. त्याच्यामुळं शक्यतो मुलीच्या बापांनी ह्या आपल्या समाजाच्याच असून द्या, आपल्या जातीच्या असून द्या, पण एखादा होतकरू तरुण असेल, मी म्हणतो ते वडा तळून द्या, भजी तळून द्या, चहा विकून द्या, एखादं दुकान चालवून द्या, नको नसून सरकार नोकरी, कष्टकरी पोरगा असेल, एखादी गाडी वाहन चालवून द्या, त्याला शंभर टक्के मुलगी दिली पाहिजे. तेव्हा ही व्यवस्था कमी होईल, हे आप हे प्रमाण कमी होईल असं मलापासून वाटतं. रामकृष्ण हरी.